नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर गजानन लांडे, कृषी कीटकशास्त्रज्ञ, Dr. Panjabarao Deshmukh Krishi Vidyapeeth, Akola. आज आपण बघूया मूग आणि उडीद पिकावरील कीड व्यवस्थापन. मागील दोन तीन वर्षामध्ये आपण मूग आणि उडीद पिकावरील किडी संदर्भात पाहतो तर त्याच्यावरची एक महत्वाची जी कीड आहे टिपक्याची शेंगडी, ही आपण दोन तीन वर्षामध्ये याचा प्रादुर्भाव खूप वाढत आहे उडीद आणि मुंगावरती. तर सर्वप्रथम या आपण या किडीची ओळख बघूया. या किडीची ओळख अशी आहे किंवा याचा पतंग मध्यम आकाराचा व गर्द तांबड्या रंगाचा असतो आणि याची अडी ही तपकिरी डोके असलेली हिरवट पांढऱ्या रंगाची असते आणि शरीर शरीरावर प्रत्येक मागच्या बाजूस दोन गर्द ठिपके असतात. या अशी या अडीची ओळख आहे. सर्वप्रथम बघूया आपण या नुकसान याचा नुकसानीचा प्रकार. अडी ही कड्या आणि फुला अवस्थामध्येच येते आणि अडीची नुकसानीचा प्रकार असा आहे किंवा अडी कड्या, फुले किंवा शेंगावरती छिद्र करते आणि शेंगा फुले एकत्र करून ही अडी जाडी तयार करते आणि ती आपल्या जाडीमध्ये आतमध्ये राहून त्या फुलं आणि शेंगावरती आपलं खाद्य खात राहते. त्यामुळे मूग आणि उडदावरती याचा उत्पन्नामध्ये घट येतो. नंतर आपण या अडीचे व्यवस्थापनाकडे वळूया. टिपक्याची शेंग अडीचे व्यवस्थापनाचे उपाययोजना बघूया आपण. पीक काढणीनंतर खोल नांगरटी करण्यात यावी. पिकाचे अवशेष दसकटे गोळा करून नष्ट करावेत. तसंच महत्व सगळ्यात महत्वाचं आजूबाजूच्या बांधावरील द्विदली वर्गीय तणांचा नाश आणि शिफारशी शिफारशीत केलेल्या अंतरावरच लागवड करावी. तसेच मूग उडदाच्या चार ओळीनंतर एक ओळ ज्वारीची पेरणी करावी. जर पेरणी केले नसल्यास तर पक्षी थांबे म्हणून काडीचा उपयोग सुद्धा आपण तिथे करू शकतो. आणि या किडीने आर्थिक नुकसानीची पातळी गाठल्यास कुठल्याही एक कीटकनाशकाची खालील प्रमाणात पिकावर फवारणी करण्यात यावी. जसे उदाहरणार्थ झाले क्लोरेंट्रानिपॉल अठरा पॉईंट पाच टक्के एस सी हा जो घटक असलेला कीटकनाशक आहे याची एक फवारणी करू शकतो किंवा फ्लोबेंडामाइड एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के एस सी दोन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी आपण सुद्धा करू शकतो. आणि अशा प्रकारची जर ईटीएल किंवा ज्याला आपण म्हणतो आर्थिक नुकसानाची पातळी या किडीने गाठली असल्यास हे कीटकनाशक फवारावे आणि आलटून पालटून फवारावे. जर दुसऱ्या पंधरा दिवसांनी आणखीन याचा प्रादुर्भाव वाढल्यास तर अशा प्रकारे आपण या टिपक्याच्या शेंगडीचे व्यवस्थापन उपाययोजना करू शकतो. दुसरा एक महत्वाचा मूग आणि उडदावरती विशेषतः मुंगावरती जो विषाणूजन्य लीफ रिंकल रोगाचा प्रादुर्भाव होतो त्या संदर्भात आपण या रोगाचं महत्व जाणून घेऊया आणि दुय्यम प्रसार करणाऱ्या किडींचा जसं रस शोषण करणाऱ्या किडींमुळे याचा प्रसार या रोगाचा प्रसार कसा होतो ते आपण बघूया. सर्वात प्रथम आपण लीफ रिंकल रोगाचे लक्षणे बघूया. सदर रोगामुळे रोगग्रस्त झाडांच्या पानावर खोलगट व उभारलेले भेगा दिसतात. तसेच पानाचे टोके खाली वाकतात, झाडे खुरटी व खुजी राहतात, झाडे शेड्यांकडून खाली वाळत येतात, पानाच्या शिरा काही वेळा पिवळ्या पडतात आणि रोगग्रस्त झाडाला फुलोरा उशिरा येतो व या फुलोऱ्यास शेंगा लागत नाहीत. तर अशा प्रकारे या किडी लीफ क्रिंकल रोगाचे लक्षणं आपल्याला दिसून येतात. तसंच या लीफ क्रिंकल रोगाचा प्रसार हा दोन प्रकारे होतो. मुख्यत्वे करून जर बियाणे रोगग्रस्त असेल ते या बियाण्यामधून या रोगाचा प्रसार होतो. आणि दुसरे म्हणजे बी उगवल्यानंतर जर या बियाण्यामधून जर रोगग्रस्त बियाण्यामधून या रोगाचा प्रसार झाला असेल तर याचा दुय्यम प्रसार जो आहे हा रस शोषण करणाऱ्या किडींमुळे होतो, जसं मावा, पांढरी माशी, फुलकिडे अशा प्रकारे या किडींमुळे सुद्धा दुय्यम प्रसार या किडींमुळे होतो. म्हणून या रस शोषण करणाऱ्या किडीचे व्यवस्थापन करणे हे अत्यंत आवश्यक आहे. मूग आणि उडदावरील लीफ क्रिंकर विषाणू रोगाचे व्यवस्थापन आपण बघूया. पेरणी करिता रोगरहित बियाण्याचा वापर करावा. जर शक्य झाल्यास तर बियाणे पेरणीच्या वेळेस आपल्याला बियाणे हे पन्नास डिग्री सेंटीग्रेड तापमानावर पाण्यामध्ये वीस ते तीस मिनिटं पेरणीपूर्वी आपल्याला भिजू घालावे आणि नंतरच पेरावे. जर अशा प्रकारे कुठली प्रकारची बीज प्रक्रिया केली नसेल तर पुढील येणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किडीमुळे जो हा प्रसार होतो रोगाचा, त्याचं रोकथाम आपल्याला करणं अत्यंत आवश्यक आहे. तर या रोगाचा दुय्यम प्रसार हा रस शोषण करणाऱ्या किडीमुळे होत असल्यामुळे या किडींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी इमिडाक्लोप्रिड नावाचे घटक ना असलेले कीटकनाशक अठ्ठेचाळीस टक्के एफ एस दहा मिली प्रति किलो बियाण्यास बीज प्रक्रिया करावी. जर केली नसल्यास तर आपल्याला आंतरप्रवाही कीटकनाशक पीक उभे असताना फवारले पंधरा ते वीस दिवसांनी तर निश्चितच आपल्याला या किडींपासून, दुय्यम प्रसार करणाऱ्या किडींपासून आपल्याला या रोगाचा व्यवस्थापन करता येतो. आंतरप्रवाही कीटकनाशक असे शिफारस असलेले मावा, पांढरी माशी व फुलकिडी यासाठी फिप्रोनिल पाच टक्के एस सी वीस मिली प्रति दहा लिटर किंवा फ्लोनिकमाइड या असलेले घटक पन्नास टक्के डब्ल्यू जी तीन ग्राम किंवा इमिडॅक्लोप्रिड सतरा पॉईंट ऐंशी टक्के एस एल अडीच मिली किंवा थायमिथॉक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी चार ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. जर बीज प्रक्रिया कुठल्याच शेतकरी बांधवांनी केली नसल्यास अशा प्रकारे आंतरप्रवाही कीटकनाशक आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. धन्यवाद.